लाडक्या भावासाठी आनंदाची बातमी, बँक खात्यात या तारखेपर्यंत जमा होणार दहा हजार रुपये. तर काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, जी के टू फोर मराठीवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या ज्या मित्रांनी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेमध्ये अर्ज केलेले आहेत त्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारचे मंत्रिमंडळ यावर सकारात्मक पावले उचलत आहे आणि त्यामुळेच या महिन्याच्या दहा सप्टेंबरला ज्यांनी ज्यांनी लाडक्या भावासाठी अर्ज केलेले आहेत त्या सर्वांच्या खात्यामध्ये दहा दहा हजार रुपये टाकण्यात येणार आहे. या योजनेच्या घोषणेपासून तीन सप्टेंबरपर्यंत राज्यात एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांना प्रशिक्षणासाठी रुजू होण्याचे आदेश देण्यात आले होते आणि त्यापैकी साठ हजाराहून अधिक युवा राज्यातील खाजगी तसेच शासकीय संस्थांमध्ये रुजू झाले आहेत. तसेच आतापर्यंत दोन लाखाहून अधिक युवकांनी या योजनेसाठी नोंदणी केली असून आठ हजार एकशे सत्तर आस्थापनामध्ये त्यांना काम करण्याची संधी मिळणार आहे. आणि शासनाच्या या निर्णयानुसार पहिल्या टप्प्यात जुलै आणि ऑगस्टमध्ये रुजू झालेल्या युवकांना दहा सप्टेंबरपर्यंत त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात येणार आहेत. पण एका गोष्टीची काळजी घ्या मित्रांनो, जर तुम्ही तुमचे आधार बँक खात्याशी लिंक केलेले नसेल किंवा आधार सीडिंग कंप्लीट केलेले नसेल तर तुमच्या खात्यात पैसे येण्यास अडचण निर्माण होऊ शकते. म्हणून आताच तुमचे आधार सीडिंग कंप्लीट करून घ्या. आणि तुमची आधार सीडिंग झालेली आहे किंवा नाही हे जर तुम्हाला चेक करायचे असेल तर सर्वात पहिले W W W dot N P C I dot O R G dot in या वेबसाईटवर जा. नंतर कन्झ्युमर या ऑप्शनवर क्लिक करून त्याखालील भारत आधार सीडिंग एनेबलवर क्लिक करा. नंतर तुमच्यापुढे हे पेज उघडेल. यामध्ये रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगवर जाऊन गेट आधार मॅप स्टेटसवर क्लिक करा. नंतर पुढे हे पेज तुमच्याकडे उघडेल. त्यामध्ये तुम्हाला आधार नंबर आणि कॅप्चा भरावा लागेल. यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो इथे टाका. शेवटी हे पेज उघडेल. यामध्ये मॅपिंग स्टेटसवर जाऊन चेक करा की तुमचं mapping status enable for D B T असेल तर तुमचं आधार सीडिंग कंप्लीट झालेलं आहे आणि तुम्हाला पैसे येण्यास कोणतीही अडचण नाही. पण जर हे स्टेटस इनेबल नसेल तर आताच तुमची आधार सीडिंग करून घ्या, कारण यानंतर तुम्हाला पैसे येण्यास अडचण निर्माण होऊ शकते. तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची माहिती. जर तुम्हाला यासंबंधी काही अडचणी किंवा प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.